नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या येणाऱ्या काही ट्विस्टमध्ये असे होणार आहे की आत्ता मालिकेमध्ये विशालची एंट्री ही धमाकेदार झालेली असते, कारण आनंदी विशालबरोबर लग्न करणार आहे असे तिने सार्थकला सांगितलेले असते. त्यामुळे विशाल तर सुखदाने विशाललासुद्धा बोलावून घेतलेले असते. सार्थक हा सुखदाला सर्व काही सांगतो की विशाल आनंदीचा मित्र आहे आणि ते दोघे आता एकत्रसुद्धा येणार आहेत, म्हणजे तुझी कल्याणीताई आणि विशाल. तेव्हा विशालला बघून तर सुखदाला खूप आनंद झालेला असतो आणि सुखदाही विशालला म्हणत असते की अरे विशाल, तू आणि कल्याणीताई लग्न करतोय. तेव्हा विशाल हा कल्याणीकडे म्हणजे आनंदीकडे एकटक बघत असतो. तेव्हा मात्र आनंदीही विशालकडे बघत नाही, त्याच्या नजरेला नजर मात्र ती काही देत नाही. तेव्हा सुखीही विशालला विचारण्याचा प्रयत्न करते की अरे खरंच कल्याणीताई खरंच तुझ्याबरोबर लग्न करते का? विशालसुद्धा काही उत्तर देत नसतो. तेव्हा मात्र सार्थकच्या सर्व लक्षात येते की नक्की यांच्यामध्ये काहीतरी आहे. आनंदी हे सर्व नाटक का करते आणि आनंदीने विशालबरोबर लग्न करण्याचा निर्णय का घेतला असेल? फक्त मी आणि सुखीने लग्न करावे आणि आनंदीबरोबर जे माझे नातं आहे ते तोडण्यासाठी आनंदीने हा सर्वात मोठा निर्णय घेतलेला आहे. मात्र ती विशालसोबत लग्न करणार नाही, कारण तिच्या मनामध्ये विशाल हा नाहीच, परंतु ती फक्त नाटक करते हे सार्थकने पूर्णपणे ओळखलेले असते. आणि आत्तापर्यंत आपण व्हिडिओमध्ये असे बघितले होते की विशालसुद्धा सर्व आनंदी आणि सार्थकचे प्रेम बघून सर्व सत्य हे सार्थकला सांगणार असतो, कारण आनंदीने आत्तापर्यंत आश्रमात जे काही केलेले आहे, कल्याणी म्हणजे एक आनंदी ही कल्याणी बनून त्या आश्रमामध्ये तिने एंट्री केलेली होती. सुधा जेव्हा आनंदीला घर सोडून जाण्यासाठी सांगितले होते तेव्हापासून आभा काकू आणि विद्याधर सर यांनी आनंदीला त्या आश्रमामध्ये सर्व व्यवस्थित काम दिले होते आणि तिला जगण्याचा एक मार्ग दिशा तेथे नवीन जीवनाला तिने आपल्या सुरुवात केली होती. अनेक मनोरुग्णांची सेवा करून, अनेक गरजू लोकांना मदत करून ती आश्रम ती व्यवस्थित पार पाडत होती. आभा काकू आणि विद्याधर सर यांनी आतापर्यंत आनंदीला आपली मुलगी मानले होते आणि सुखदाने सुद्धा सर्व काही हे आपली आनंदी एक मैत्रीण आणि बहीणसुद्धा तिच्याशी नाते जोडले होते. तेव्हा मात्र आभा आणि विद्याधर सरसुद्धा तेथे गणपतीच्या विसर्जनासाठी आलेले असतात. तेव्हा मात्र आनंदीचे आईवडील म्हणजे अण्णा आणि मालतीसुद्धा तेथे असतात, लीना, मनोजसुद्धा आलेले असतात. परंतु आनंदी आणि मनोजचे नाते आहे हे कुणाला माहिती नसते. आनंदी ही मालती आणि अण्णा यांची मुलगी आहे हे सार्थक आणि सार्थकच्या घरच्यांकडून आभा आणि विद्याधर सर यांना कळते. तेव्हा मात्र खूप मोठा एका सत्याचा उलगडा होतो, कारण आभा आणि विद्याधर सर यांना समजते की आनंदी हीच कल्याणी आहे, म्हणजे सुखदाने सार्थकशी लग्न करण्याचा निर्णय घेतला, परंतु आपल्या आश्रमात जी कल्याणी आपल्याला आत्तापर्यंत इतकी मोलाची मदत करते तीच या सार्थकची म्हणजे बायको असून आनंदी आहे. मग आनंदी हे घर सोडून का गेली असेल आणि आपण एक आईवडील असून दुसऱ्या आईवडिलांना त्यांच्या मुलीचे सुख कसे हिरावून घेऊ शकतो, म्हणून याचा खूप मोठा उलगडा तेथे झालेला असतो. ऐन लग्नाचे कार्यक्रम ठरलेला असतो. सर्वजण हे लग्न तयारीसुद्धा करत असतात. अण्णा आणि मालती तर खूप नाराज असतात, कारण आपल्या लेकीने असे काय केले असेल, इतका मोठा निर्णय का घेतला असेल, कुणाच्या सांगण्यावरून ती इतकी सार्थक सरावर प्रेम असूनसुद्धा सार्थक सरांबरोबर लग्न करत नाही, केवळ सुखदाच्या जी सुखासाठी तिने हा खूप मोठा निर्णय घेतलेला आहे. म्हणून मालती आणि अण्णा हे खूप नाराज असतात. तेव्हा मात्र आभा काकू आणि स विद्याधर सर यांना सर्व सत्य हे समजते. तेव्हा मात्र सार्थकने हे सर्व सत्य सांगितलेले असते, कारण सार्थक हा आभा काकू आणि विद्याधर सर यांना म्हणत असतो की तुमच्या आश्रमात जी काम करते कल्याणी आणि तुमच्या आश्रमात जो आहे ना विशाल, यांनी एकमेकांशी लग्न करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तेव्हा मात्र विद्याधर सर आणि आभा हे आनंदीला सर्वांसमोर विचारतात की काय आन अगं कल्याणी, तू आम्हाला तर एकाही शब्दाने विचारले नाही, तू विशालशी लग्न करते. तेव्हा मात्र आनंदी ही शांतच असते. तेव्हा लगेच सार्थकला समजते की आनंदी अजूनपर्यंत माझ्यावरच प्रेम करते, परंतु आता हेच कारण आहे की नक्की त्यांना माझ्याशी डिव्होर्स पेपरवर सह्या करण्यासाठी आणि माझ्याशी डिव्होर्स घेण्यासाठी नक्की कोणीतरी भाग पाडले आणि ही आपल्याच घरातील व्यक्ती आहे. तेव्हा सार्थक सुखीला म्हणत असतो की मी आज तुला एक सत्य सांगतो की जिला तू जी कल्याणी मानते ती कल्याणी नाही, तर ती माझी पहिली बायको आनंदी आहे. तर ते ऐकून सुखदाला तर खूप मोठा धक्का बसतो आणि सुखदा ही विचार करते की आनंदी ही कल्याणी आहे आणि ती तिकडे आश्रमात का राहत असेल, सार्थकला का सोडून गेली असेल. म्हणून सुखदाला सुद्धा सुधाने ही सर्व केले. सुधानेच तिला या घरातून बाहेर जाण्यासाठी सांगितले आणि ते पण कायमचे सार्थकला सोडून जाण्यासाठी सांगितलेले आहे. त्यामुळे सुखदाला सुद्धा सुधाचा खूप राग येतो, कारण आनंदीसारखी इतकी छान आणि गुणी मुलगी असून सुद्धा इतकी सून स्वीकारण्यासाठी का तयार नसेल, अशी काय चूक आनंदीने केली असेल म्हणून तिला आपले नावसुद्धा बदलून आश्रमात राहावे लागले. म्हणून सुखदाला सुद्धा खूप वाईट वाटते आणि सुखदा तर आपल्या मनातून निर्णय घेतेच, कारण सार्थक आणि आनंदी या दोघांनाच एकत्र आणायचे, कारण आत्तापर्यंत तिने त्या दोघांचे प्रेम पाहिलेले असते. तेव्हा आभा काकू आणि विद्याधर सर असतात तर ते सुद्धा मालती आणि अण्णांना वचन देतात की आम्ही तुमच्या मुलीला एका मुलीप्रमाणे तिच्या सासरी परत पाठवू. तिच्या सार्थकला आमची सुखदा नाही राहून घेऊ शकत, कारण जे आनंदीचे सुख आहे ते सुखदा नाही घेऊ शकत. तेव्हा मालती आणि अण्णांच्या जीवात जीव येतो आणि त्यांना खरंच विद्याधर सर आणि आभा यांचा खूप अभिमान वाटतो, कारण खरंच इतके मोठे असूनसुद्धा त्यांनी आपल्या मुलीचा विचार केला नाही, पण आपल्या आनंदीचा विचार त्यांनी केला. तिच्या सुखासाठी त्यांनी आपल्या मुलीच्या सुखाचा विचार केलेला नाही. तेव्हा अण्णा आणि मालतीच्या डोळ्यात खरंच पाणी येते. तेव्हा मालती लगेच ही सप्तशृंगी मातेला हात जोडते की खरंच देवी, अगं तुझ्याच मनात असे काहीतरी असेल की तू आनंदी आणि सार्थकला वेगळे नाही करू शकत. आम्ही कितीही आमच्या मनावर दगड ठेवून सुखदा आणि सार्थकला लग्न करण्याचा निर्णय घेण्यासाठी सांगितले होते, परंतु तरीसुद्धा आमच्या मनात आनंदी आल्यापासून सार्थक आणि आनंदी वेगळे होऊ नये हेच इच्छा होती आणि आज आई ती इच्छा तू पूर्ण केली. लीना आणि मनोजला सुद्धा खूप आनंद होत असतो, कारण मनोजला असे वाटत असते की आत्तापर्यंत सर्वांना समजून घेणारी आणि सर्वांना व्यवस्थित ती मार्ग दाखवणारी आपली बहीण आहे ना, ती कल्याणी बनून हे आयुष्य जगते. ते आयुष्य खरंच तिच्या आयुष्यात सुखसुद्धा नाही आणि कायम ती आपल्याला आनंदी आहे असे दाखवते, परंतु खरंच सार्थकशिवाय ती आनंदी नाही राहू शकत. परंतु तरीसुद्धा ती सार्थकला दूर लोटण्याचा प्रयत्न का करत असेल म्हणून मनोजला सुद्धा खूप वाईट वाटत असेल. परंतु आईन गणपती बाप्पाची मिरवणूक झाल्यानंतर खूप मोठ्या सत्याचा उलगडा एकमेकांना झालेला असतो. तेव्हा आता आभा काकू आणि विद्याधर सर हे सुखदाला म्हणत असतात की सुखदा, आम्ही तुला त्याच वेळेस सांगितले होते की जर आनंदी परत आली तर मग तू काय करणार? तेव्हा सुखदा म्हणते की नाही, मी आनंदीला तिचे हक्क मिळवून देणार. मी सार्थकशी लग्न नाही करू शकत. मी सार्थकवर प्रेम केले, पण ते प्रेम मी कायम करत राहील, पण ते प्रेम मनात करत राहील. मी सार्थकपासून दूर जाईल, परंतु आनंदी आणि सार्थक या दोघांच्या आयुष्यात नाही येऊ शकत. त्यामुळे मी आनंदीची माफी मागेल आणि तिला तिचे हक्क परत मिळवून देण्याचा नक्की प्रयत्न करेल आणि सार्थकच्या मनात आनंदीची जागा पुन्हा मी तिला मिळवून देईल, कारण आनंदीने मुद्दाम सार्थकच्या मनात आपला द्वेष करण्यासाठी हे सर्व काही नाटक केलेले असते की विशालसोबत लग्न करण्याचे. पण विशाल आणि आनंदीचे एकमेकावर प्रेम तर नसतात, परंतु सार्थकचे प्रेम बघून सुख स विशालच्या सुद्धा मनात आलेले असते की आपण आनंदीवर जे काही हक्क ठेवण्याचा प्रयत्न केला होता तो चुकीचा होता, कारण सार्थक सर तिच्या आयुष्यामध्ये आहे आणि ऑलरेडी एकमेकावर ते खूप प्रेम करतात.
हे विशालच्या सुद्धा लक्षात आलेले असते, कारण विशालने सार्थकला सर्व सत्य सांगितलेलेच असते आणि सर्व आता ऐन लग्नाच्या वेळी सुखदा ही सार्थकला आनंदीशी लग्न करण्याचा निर्णय घ्यायला भाग पाडणार असते. तेव्हा सार्थकच्या तर अगदी मनातील होते, परंतु त्याला हे सत्य शोधायचे असते की आनंदीने आपल्याला का सोडले आणि त्याने असे काय केले असेल म्हणून आनंदी हे घर सोडून निघून गेली. ती सार्थक सरांवर इतके प्रेम करत होती तरीसुद्धा. तेव्हा आता सार्थक समोर शेवटी सुधाने हे सर्व केले हे सत्य लवकर येणारच असते आणि ते वृंदा आणि शलाकाच्या तोंडून सर्व सत्य हे माहिती होणार असते. तेव्हा आता सुधासुद्धा आनंदीची माफी मागणार असते. तर आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी मित्रांनो आपल्या आनंदी आणि सार्थकच्या लग्नाची आणि त्यांना एकत्र येण्याची वाट लवकरच बघूयात आणि लवकरच ते एकत्र येतात सुद्धा. ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.